नमस्कार, माझे नाव harshada ganesh Joshi. माझ्या शाळेचे नाव Gajanan Vidyalay Pat. आज मी तुम्हाला केरळ या राज्याविषयी माहिती सांगणार आहे. भारताचे सर्वाधिक हिरवाईने नटलेले राज्य म्हणून केरळचा उल्लेख केला जातो. केरळ राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. तिरुअनंतपुरम ही केरळ राज्याची राजधानी आहे. केरळ राज्यात एकूण 14 जिल्हे आहेत. केरळ राज्याची लोकसंख्या 3,18,38,619 अशी आहे. केरळमधील दोघे स्त्री पुरुष हे कपड्यांसाठी धोतर किंवा लुंगी याचा वापर करतात. केरळ हे भारत देशाच्या सर्वात दक्षिण टोकाला असलेले राज्य आहे. कर्नाटक व तमिळनाडू या राज्याची सीमा केरळला लागून आहे. विषुववृत्तीय हवामान भारतात जास्तीत जास्त प्रमाणात केरळचेच आहे. केरळ व तमिळनाडू एकेकाळी सांस्कृतिक व भाषिकदृष्ट्या एकच होते, तेव्हा त्या एकत्रित भूभागाचे नाव तमिळक्कम असे ठेवण्यात आले होते. केरळच्या बाबतीतील पहिला उल्लेख अशोकाच्या शिलालेखात केरळपुत्रम असा आढळतो. इसवी सनापूर्वीच्या मौर्य साम्राज्यानंतरच्या काळात केरळ प्रांतावर चेरा घराण्याचे राज्य होते. ते द्रविडातील विलव्वर या समाजातील होते. केरळमधील अलेप्पीला पूर्वेकडील व्हेनिस म्हणून ओळखले जाते. म्हणजेच व्हेनिसच्या सौंदर्याप्रमाणेच अलेप्पी देखील अतिशय सुंदर आणि पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र आहे. अलेप्पीचा समुद्रकिनारा, तलाव आणि हाऊसबोट खूप प्रसिद्ध आहे. तसेच मुन्नार, वायनाड, वर्कला, बेकल, कोचीन अशी अनेक प्रकारची पर्यटन स्थळे देखील केरळमध्ये आहेत. चहा उत्पादनासाठी देखील मुन्नार हे ठिकाण प्रसिद्ध आहे. चहाच्या मळ्याचा सुगंध आणि निसर्गाचं देखणं रूप पाहण्यासाठी पर्यटक इथं येतात. केरळची भाषा मल्याळम आहे, जी द्रविड कुटुंबातील एक भाषा आहे. केरळची मुख्य भाषा मल्याळम असली तरी इथे अनेक भाषा बोलल्या जातात. केरळमध्ये इंग्रजीला मोठे स्थान आहे. मल्याळमप्रमाणेच इंग्रजी हे एक शिक्षणाचे मुख्य माध्यम आहे. केरळमध्ये कोडुंगल्लूर भरणीचा उत्सव 3 दिवस चालतो. या 3 दिवसात अनेक ठिकाणी जत्रा राहतात. हा उत्सव भद्रकाली दारिका नावाच्या राक्षसावर विजय मिळवला म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. तसेच थ्रिसूरपुरम, हाऊस केरळ बोट, विषुव असे अनेक प्रकारचे उत्सव देखील केरळमध्ये साजरे केले जातात. धन्यवाद.